छत्रपती शाहू महाराजांचा विचार हा कोल्हापूरमधून दिल्लीमध्ये पाठवायचं काम आपण करतोय. अशा या वेळी मी या प्रक्रियेमध्ये आलो. मी या प्रक्रियेमध्ये येणं ही माझ्या कर्तव्याची जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीपासून मी बाजूला न जाता आता सक्रियपणे ही जबाबदारी घेतली पाहिजे, ही भूमिका अप्पी पाटलांनी घेतली आणि या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर ताकदीनं आमच्याबरोबर राहण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल कोल्हापूरच्या वतीनं मी मनापासून तुमचे धन्यवाद त्या ठिकाणी. पाहिजे ही भूमिका आम्ही या ठिकाणी घेतली आणि म्हणून आज शाहू महाराज तयार झाले, उमेदवारी निश्चित झाली. आपण बघतोय अनेक ठिकाणी उमेदवारीची चर्चा, दिल्लीमध्ये 3-3 दिवस वाट बघावी लागली, अजून तिकीट जाहीर झालं नाही. परंतु महाविकास आघाडीनं इथं येऊन शाहू महाराजांची उमेदवारी निश्चित केली. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान आहे, हा छत्रपती शाहू महाराजांचा सन्मान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार पुढे घेऊन जाण्याची भूमिका आम्ही या ठिकाणी स्वीकारत आहोत. संस्था असतील, या संस्थांमध्ये अप्पी पाटलांनी मागच्या काम करण्याची भूमिका स्वीकारलेली होती. मधल्या काळामध्ये काही अडचणी आल्या, त्याचा प्रयत्न त्यांनी ठेवण्याचं काम गेल्या अनेक वर्षामध्ये केलं. आणि म्हणून इंग्लंडच्या दौऱ्यावर मी नेहमी येतो, तुम्हा सगळ्यांना माहित आहे. त्या त्यावेळी अप्पी पाटलांचा विषय निघाला नाही, असा एकही दौरा झालेला नाही आमचा. लोकांना सांगायचं चालू आहे, वेळ यायची अजून, कारण की काही गोष्टीला वेळ यायला लागते.